सन मराठीवरील कॉन्स्टेबल मंजू ही मालिका प्रेक्षकांच्या मनात खास स्थान निर्माण करत आहे. तसंच मालिकेतील मंजू आणि सत्याची जोडी प्रेक्षकांना प्रचंड आवडते. त्यांची निखळ मैत्री आणि हलकी फुलकी नोकझोक प्रेक्षकांच्या पसंतीस उतरते. त्यांची हळूहळू फुलत गेलेली मैत्री, मजेदार किस्से आणि एकमेकांप्रती असलेली साथ प्रेक्षकांना खूप भावली आहे. मालिकेत प्रत्येक वळणावर त्यांची मैत्री फुलत गेली. मात्र या मैत्रीतून पुढे जाणारा त्यांचं प्रेम कधी उघड होईल याची प्रेक्षकांना खूप उत्सुकता होती. सध्याच्या काही भागात मंजू आणि सत्याच्या हनीमूनचे काही खास एपिसोड प्रेक्षकांना पाहायला मिळाले आणि या एपिसोड्समध्ये त्यांच्या नात्यातील जवळीक वाढताना दिसली आणि त्यामुळेच प्रेक्षकांमध्ये मोठी उत्सुकता निर्माण झाली. पण अद्यापही त्यांच्याकडून प्रेमाची कबुली ऐकायला मिळाली नाही. त्यातच मंजू प्रेग्नेंट असल्याचा एक फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर प्रेक्षकांमध्ये मोठ्या घडामोडींच्या अपेक्षा निर्माण झाल्या होत्या. पण ते फक्त मंजूच्या आत्याचं स्वप्न असल्याचं समजल्यावर प्रेक्षकांना थोडीशी निराशा देखील झाली होती. त्यानंतर नुकतंच झालेल्या एका महा एपिसोडमध्ये आपण पाहिलं की बलमाने सत्याला मंजूवर असलेल्या प्रेमाची जाणीव करून दिली आणि त्याला मंजू समोर आपलं प्रेम कबूल करण्याचा सल्ला देखील दिला. परंतु काही कारणामुळे ते शक्य झालं नाही. पण तरीही प्रेक्षकांची इच्छा होती की लवकरात लवकर मंजू आणि सत्यामधलं प्रेम खुलावं आणि आता मंजू आणि सत्याच्या फॅन्ससाठी एक मोठी बातमी समोर आली आहे. लवकरच सत्या आपल्या प्रेमाची कबुली मंजूला देणार आहे, पण सोबतच मालिकेत एक मोठा ट्विस्ट येणार आहे. मालिकेचा नवीन प्रोमो नुकताच समोर आला असून या प्रोमोने प्रेक्षकांच्या उत्कंठतेत अधिक भर घातली आहे. सत्याने मंजू समोर आपल्या प्रेमाची कबुली द्यावी म्हणून प्रेक्षक या रोमॅन्टिक क्षणाची आतुरतेने वाट पाहत होते. परंतु या रोमॅन्टिक क्षणात एक मोठी दुर्घटना घडणार आहे. मालिकेच्या या नव्या प्रोमोमध्ये मंजूला गुंड दरीत ढकलताना दिसत आहे आणि तिला वाचवण्यासाठी सत्या धडपड करत आहे. मंजूला दरीत ढकलल्यामुळे सत्या कावरा बावरा झाला आहे आणि तिला वाचवण्यासाठी तिच्या मागे जात आहे. परंतु याच वेळी बलमाने सत्याला अडवून मंजू मेली तर बरं झालं, तुझं तिच्यावर प्रेम नाही ना, असा प्रश्न केला आणि यामुळेच सत्याचा राग अनावर होऊन सगळ्यांसमोर शेवटी सत्याने आपल्या प्रेमाची कबुली दिली आहे. आता हा प्रोमो पाहून प्रेक्षक मोठ्या गोंधळात सापडले आहे. एका ठिकाणी सत्याने मंजूवर असलेल्या प्रेमाची कबुली दिल्यामुळे प्रेक्षकांना प्रचंड आनंद झाला आहे. पण त्यासोबतच प्रोमोमध्ये दाखवल्याप्रमाणे मंजूचा अपघात झाला तर पुढे काय होणार याची चिंता देखील प्रेक्षकांमध्ये निर्माण झाली आहे. आता या मालिकेत पुढे काय होणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं आहे. प्रोमोमुळे प्रेक्षकांमध्ये मंजू या अपघातातून वाचणार का, हा सगळा बलमाचा सत्याकडून प्रेमाची कबुली घेण्यासाठी प्लॅन तर नाही ना, किंवा मालिकेत घडणारी ही घटना खरी असून मंजूचा पुनर्जन्माचा ट्रॅक येणार का? मंजूची भूमिका साकारणारी अभिनेत्री मोनिका राठी ही मालिका सोडत असून अपघातानंतर तिच्या जागी नवीन अभिनेत्री दिसणार का, असे अनेक तर्कवितर्क बांधले जात आहेत.
या प्रोमोमुळे मालिकेत नक्की काय होणार हे जाणून घेण्यासाठी प्रेक्षक उत्कंठतेने मालिकेच्या पुढील भागांची वाट पाहत आहेत. तुम्हाला काय वाटतं, मंजू सत्याच्या नात्यात आता पुढे काय होईल? या घटनेमागचं नेमकं रहस्य काय असेल? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि जाताना Marathi Colour या आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.